So hello guys, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही flipkartचे कुर्तीज, जे मला फक्त आणि फक्त सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळाले आहेत. प्लस साईजवाल्यांसाठी आहे, खूप चांगला लुक दिसतो आणि मला तर प्रचंड त्याचा कपडा पण खूप छान आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, नक्कीच जाऊन परचेस करायचं आहे. आणि चला आता मी तुम्हाला एक एक मस्तपैकी वेअर करून दाखवते की लुक कसा दिसतो. सो चला, हा आहे माझा फर्स्ट लुक जो मी वेअर केलेला आहे. बघा किती छान आहे असा, इथे एम्ब्रॉयडरी आहे अशी व्यवस्थित आणि ह्याचे लॉंग हँड्स आहेत फुल, म्हणजे तुम्ही लेगिन्स बरोबर घालू शकता किंवा असं काही. बघा किती छान आहे. I'm always fancy. So चला आता आपण वेअर करूया सेकंड. ह्या बघा, ही सेकंड कुर्ती आहे, किती छान आणि किती कम्फर्टेबल आणि इथे सुद्धा डिझाईन आहे, फुल स्लीव्ज आहे आणि कपडा सुद्धा खूप छान आहे. तर कसला विचार करताय, आता जाऊन लगेच ऑर्डर करा. जी प्लस साईजवाले असतील माझ्यासारखे, म्हणजे ट्रिपल एक्सेल, तर ते नक्कीच हे ऑर्डर करू शकता. किती छान असे ह्याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहे. So don't forget and go and order now. So आता मी तुम्हाला दाखवणार आहे third one. So let's see. So welcome again. आणि हा आहे माझा थर्ड लुक जो तुम्हाला प्रचंड आवडणार आहे. मला सुद्धा हा कुर्ता खूप जास्तच आवडला. हा मला मिळाला आहे four hundred and eighty four rupees only. So go now and purchase it now. तर बघा असा असा लुक आहे. सो बघा किती छान दिसतोय. मी तर खूप हॅपी आहे गाईस. आणि मला एकच सांगायचं आहे, प्लस साईज असलो तरी काय झालं, आपल्यासाठी पण चॉईसेस आहेत. सो आजच ऑर्डर करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर घेऊन येईन उद्या अशीच काही छान प्रोडक्ट्सचे काही छान ब्लॉग्स, न्यू इन्फॉर्मेशन. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. So till that stay tune, no tune. So bye, good night, take care.